नाथा कामत हे प्राणीमात्र माझ्या जीवनात का म्हणून आलं आहे आणि दातात काहीतरी अडकावं तसं का अडकून राहिलं आहे याचा माझा मलाच उलगडा झालेला नाही. बाबा रे, तुझं जग निराळं आणि माझं निराळं. नाथा कामत कुलकर्ण्याच्या हॉटेलातलं भजं राणी छाप रुपया जसा दोन्ही बाजूंनी निरखून पाहावा तसं आलटून पालटून पाहत अनेक वेळा हताश होत मला सांगत होता. नाथाच्या या अशा वागण्यातल्या दोन गोष्टी मला आवडत नाही. एक म्हणजे खाण्याचा पदार्थ निरखून पाहत खाणे. नाथाला ही फार वाईट खोड आहे. अर्थात आपले सगळे उसासे, निश्वास इत्यादी माझ्यावर टाकण्यासाठी म्हणून स्वतःच्या खर्चाने तो मला हॉटेलात घेऊन जात असल्यामुळे त्याने भजच काय पण बटाटे पोह्यातला प्रत्येक पोहा आणि मातीत सोनं सापडावं तसा दुर्मिळ मार्गाने मिळणारा तो बटाट्याचा एक सहस्रांश तुकडा जरी निरखून पाहिला तरी मला त्याबद्दल तोंड उघडता येत नाही. पण नाथाच्या वागण्यातली मला न आवडणारी दुसरी गोष्ट मात्र फार तापदायक आहे. मला कुणी बाबा या शब्दाचं बाबा रे, हे बाबा किंवा भो बाबा अशासारखं संबोधन वापरलं की चीड येते. बाबा रेने वाक्याची सुरुवात करणारी माणसं ऐकणाऱ्याला अगदी खालच्या पातळीवर आणून बसवतात. बाबा रे या शब्दापुढे बेटा ये दुनिया क्या है हे तू पहिचानलं नाहीस, हा भवसागर फार दुस्तर आहे, प्राण्या रामकथा रसपी अशासारखी अनेक वाक्य गुप्तपणाने वावरत असतात. तेव्हा नाथा कामताच्या त्या बाबा रे तुझं जग निराळं आणि माझं निराळं ह्या वाक्यातला तो बाबा रे हा तिरस्करणीय अतएव त्याज्य जातीचा शब्द सोडला तर बाकी त्याचं जग निराळं आणि माझं निराळं ही गोष्ट अगदी 100% खरी आहे. कारण मी म्हणजे राष्ट्रभाषेत सांगायचं तर गौ आदमी किंवा अल्ला घरची गाय होतो. आणि नाथा कामत हा आता अल्ला घरी असतात की नाही मला ठाऊक नाही, पण अल्ला घरचा मोर होता. सदैव आपला पिसारा फुलवून नित्य नूतन लांडोरीच्या शोधात. विधात्याने त्याला घडवताना रोमियो, मजनू, फरहाद, त्या हीर रांझा या पंजाबी नर मादीच्या जोडीपैकी जो कोणी नर असेल तो, सोनी महिवाल मधला तो वाल किंवा महिवाल आणि क्लिओपात्रा ते कान्होपात्रा या आणि अशासारख्या हजारो सुंदरींवर जीव ओवाळीत राहणे एवढंच म्हणून कार्य केलेले जे जे कुणी परदेशी आणि एतद्देशीय गडी होऊन गेले त्यांचे नकाशे संबंधित अधिकाऱ्यांकडून मागवले असतील आणि त्यानंतर नाथा कामत हा पदार्थ तो विधाता करिता होऊन चांगला 4 महिन्यांच्या शेषशयनी जाता झाला असेल.
नाथाबरोबर कुठल्याही शहर वस्तीच्या रस्त्यातून चालत जाण्यापेक्षा भर दुपारी गोबीच्या वाळवंटातून अनवाणी धावत जाणं अधिक सुखावं. कारण पातळ लुगडं किंवा स्कर्ट ह्यापैकी काहीही गुंडाळलेलं दृष्टीपथातून सरकल्यासारखं जरी झालं तरी नाथाचे पंचप्राण डोळ्यात येऊन गोठतात. गळ्यातला आदामचं सफरचंद ते सुतार लोकांकडे लेव्हल मोजायचं यंत्र असताना त्यातल्या बुडबुड्यासारखं खालीवर व्हायला लागतं. आणि मग ती वस्त्रान्वित वस्तू जरा देखण्यातली निघाली की बघायला नको. नाथा त्याच्या बुटाला चाकं लावल्यासारखा अधांतरी तरंगायला लागतो. ह्या तुर्यावस्थेतून सहज भावात यायला त्याला काही मिनिटं जायला लागतात. आणि मग टायने आवळलेल्या आपल्या त्या गळ्यातून गटूळ कुमकुम अशासारख्या अक्षरांनी वर्णन करता येण्यासारखा आवाज काढून तो भानावर येतो. नाथा कामत हा स्वतःविषयीच्या हजारो गैरसमजांचा दोन पाय फुटलेला एक होल्डॉल आहे. बायकांनी आपल्याकडे पाहिलं रे पाहिलं की त्या आश्रम हरिणींप्रमाणे विद्ध होतात असं त्याला इमानाने वाटतं. आता आश्रम हरिणी, विद्ध वगैरे शब्द मात्र नाथाचे. त्याची शब्दसंपत्ती बृहस्पतीला त्याच्या आसनावरून खेचून काढील अशी आहे. आता आयुष्यात आम्ही देखील स्त्री हा पदार्थ पाहिला, पण नाथाने जसा पाहिला ते ज्ञात्याचे पाहणे. नॉर्मा शेररच्या डोळ्यांना बेटी डेव्हिसची हनवटी चिकटवली की केशर कोलवालकर होते. क्लाडेट कोलबर्टची जीवणी, लिज टेलरच्या पापण्या आणि इन्ग्रिड बर्गमनचा ओव्हरऑल गेटअप मिळून जोरुषा इझिकेल का आणि कोणीशिशी अशी होते, असे त्याचे सिद्धांत आहे. त्याचं सुद्धा मित्रांचं एक खास वर्तुळ आहे. त्याला तो आपली गँग म्हणतो. त्याच्या त्या गँगमध्ये कुणी नाथाला किलर म्हणतात, कुणी बायोलॉजिस्ट म्हणतात. नाथा अशा वेळी खुश असतो. बाबा रे, दोष माझा नाही, नाथा मला सांगत असतो. बाबा रे, दोष माझा नाही, परवाचीच गोष्ट घे. मी welcome स्टोर्समध्ये ब्लेड्स आणायला गेलो होतो. शरयू तिथं सेफ्टी पिना आणायला आली होती. कोण शरयू? माझ्या त्या प्रश्नानंतर नाथाचे डोळे एकदम ऊर्ध्व लागल्यासारखे वर गेले. माझ्या एका 37 वर्ष पेन्शन भोगलेल्या काकांचे डोळे एकदाच असे झालेले मी पाहिले. त्यानंतर मंडळींनी तासाभरातच टापशा बांधल्या होत्या. पण नाथाचे ते तसले डोळे पाहण्याची मात्र मला सवय आहे. कुठली तरी सरला किंवा विमला धरून तो कथेचा पूर्वरंग सुरू करतो आणि मग कोण सरला किंवा कोण विमला ह्या माझ्या न चुकता येणाऱ्या अजाण सवालानंतर त्याला हटकून ऊर्ध्व लागतो. बऱ्याच वेळानंतर डोळे खाली उतरवून नाथा इहलोकात आला आणि मेलेल्या उंदराकडे आपण बघतो ना तसं माझ्याकडे बघून म्हणाला, पार्ल्यात इतकी वर्ष राहून तुला शरयू ठाऊक नाही? हे म्हणजे हॉलिवूडमध्ये राहून ग्रेटा गार्बो कोण हे विचारण्यासारखं झालं. नाथा, आता पार्ल्याला हॉलिवूड म्हणणं म्हणजे जाऊ दे. खरं म्हणजे मला चटकन चांगली उपमा सुचली नाही. पण तुला खरंच शरयू ठाऊक नाही पार्ल्यात इतकी वर्ष राहून? नाथा, आता शरयू म्हणजे काय पार्लेश्वराचं देऊळ आहे का नामजोशाची खानावळ की आपली पार्ल्याच्या प्रत्येक सुपुत्राला ठाऊक? शिवाय तू म्हणतोस ती शरयू कुठली? पार्ल्यात 70 एक शरयू असतील. होय मित्रा, शरयू अनेक आहेत, असतील आणि होतील. पण आत्ताचा वर्ण्य विषय असलेली शरयू एकमेवाद्वितीयम. नाथा बोलायला लागला की ऐकत नाही. आणि ती तुला ठाऊक नाही? नाही, मी छाती ठोकपणे म्हणालो. मला वाटतं तू मुसलमान होतोस का या औरंगजेबाच्या सवालाला संभाजीनं ह्याच धिटाईनं उत्तर दिलं असेल. नाही बाबा रे, दोष तुझा नाही, तुझं जग निराळं आणि माझं निराळं. हे वाक्य मी त्यापूर्वी आणि त्यानंतर शरयू, शालिनी, बेबी, कुमुद, कुंदा अशा अनेक संदर्भात स्पष्टीकरणासह ऐकले. तुला शरयू ठाऊक नाही? बरं, सोनारी रोडवरचा लांडगा ठाऊक आहे तुला? लांडगा. आता आमच्या पार्ल्यातला डुकर, गाढव, पाळीव आणि कुलंगी कुत्री आणि कुणा अनामिक मारवाड्याच्या भर बाजारात ठाण मांडून ट्रॅफिक अडवणाऱ्या आणि काही म्हाताऱ्या डोळ्यांना शेपटीची सोय करणाऱ्या गायी, एवढा प्राणीसंग्रह माझ्या परिचयाचा आहे. पण हौसेने लांडगा बाळगणारा गाढव पार्ल्यात राहत असेल ह्याची मात्र कल्पना नव्हती. कोण लांडगा? मी पुन्हा विचारलं. भाईसाहेब प्रधान हे माणसाचं नाव धारण करून सबरजिस्ट्रार हा हुद्दा मिरवणारा जंतू. अविवाहित मुलींच्या बापांविषयी बोलताना नाथा कामताच्या जिभेवर साक्षात सरस्वती केस मोकळे सोडून शंकराकडून रुंडमाळा उसने आणून त्या गळ्यात घालून नाचते. त्या प्रधानांच्या निवडुंगात ही जाई फुलली आहे. भांगेत तुळस या मराठी वाक्प्रचाराला एक तेजस्वी भावंड बहाल करत नाथा म्हणाला. मागे एकदा सरोज केरकर नावाच्या त्याच्या हृदयदुखीच्या संदर्भात बोलताना बोंबलांच्या काड्याच्या जुडग्यात हा केवढा आला आहे असं म्हणाला होता. तिच्या बापाचा उल्लेख तर त्याने हिप्पोपोटॅमस याखेरीज दुसरा कधी केला नाही. हा, तर मी काय सांगत होतो? लांडगा. त्या लांडग्याची मुलगी शरयू. मी welcome स्टोर्समध्ये ब्लेड्स घेतल्या, शरयूनं पिना घेतल्या डझनभर. आता welcome स्टोर्सचा शितू सरमळकर तुला ठाऊकच आहे, मालक ना? हो. बैल साला. चटणीत भज चिरडून शितू सरमळकरला चिरडल्याच्या थाटात नाथा म्हणाला, बैल साला.
एक ब्लेड्स हा पुरुषोपयोगी पदार्थ सोडलास तर बाकी सर्व स्त्रियोपयोगी वस्तूंचा व्यापार करणारा हा एक पाजी इसम आहे हे पारल्यात तरी कुणाला सांगायला नको. ह्याच्या दुकानात गुलाबाच्या ताटव्यासारखं बायकांचं गिराईक फुललेलं असतं, पण हा कोरडा ठणठणीत आहे. नाकावर शेंदूर लावतो आणि कमरेखालचा देह साबण सुऱ्याची पिशवी भरावी तसा अर्ध्या विजारीत कोंबून वर बेंबीपर्यंत उघडी पैरण घालतो. आता शितू सरमळकराचं हे वर्णन खरंय, पण मला संदर्भ कळेना. नाथा इथे तोंडाने थैमान घालत होता. त्या शित्याच्या तोंडात देवानं बुटाची जीभ घातली आहे. चेहरा वीर बब्रुवाहनासारखा. तो शितू मरू दे रे, शरयूचं काय झालं सांग. हा हो सांगतो मी. शरयूनं आपल्या त्या छोट्याशा पर्समधून 10ची नोट काढून शितू सरमळकरच्या हातात दिली. आता तू शितूच्या जागी असतास आणि शरयू प्रधानसारखी जाईची कडी तुझ्या समोर पिना घेत उभी असती तर 10 रुपये सुटे नाहीत हे वाक्य तू कसं म्हणाला असतास? नाथाशी बोलताना हा एक ताप असतो. अमक्या वेळी तू काय बोलला असतास, मी काय उत्तर दिलं असेल, ती काय बोलली असेल वगैरे विषयीचे माझे अंदाज तो माझ्याकडून वदवून घेत असतो. मी काय बोलणार, मी आपलं सांगितलं असतं 10 रुपये सुटे नाहीयेत, पैसे काय पळून जात आहेत तुमचे, आणखी काय देऊ? शाबास, म्हणूनच तू शितू सरमळकर नाहीस. आणि तो गेंडा स्त्रियोपयोगी स्टोअर्स चालवतो. त्या राक्षसानं ती 10ची नोट शरयूच्या अंगावर भिरकावली आणि सर्दी झालेल्या रेड्यासारखा त्याचा तो आवाज, तसल्या आवाजात तो शरयूला म्हणाला, 3 दमडीच्या वस्तू घेता आणि 10च्या नोटी काय नाचवता. आता हे वाक्य शितू सरमळकर शरयू प्रधानला म्हणाला. आता बोल. मी काय बोलणार, मी आपला सर्दी झालेल्या रेड्याचा आवाज कसा असेल याचं एक ध्वनिचित्र मनाशी ऐकायचा प्रयत्न करत होतो. बोल बोल, गप्प का, काय केलं असतंस तू अशा वेळेला? मी मूठ आपटून शितू सरमळकरच्या काउंटरची काच फोडली असती. वास्तविक हे वाक्य मी केवळ नाथाला बरं वाटावं म्हणून म्हटलं. एरवी शितू काका सरमळकर विषयी माझं काही इतकं वाईट मत नाही. त्याच्या दुकानात फुलणारा तो गुलाबांचा ताटवा मी सुद्धा पाहिलाय. त्याला त्याचं निम्म दुकान विस्कटायला लावून वर 5 नया पैशांची वस्तू सुद्धा न घेणारी ती गुलाबं त्याचं डोकं कसं फिरवत नाहीत याचंच मला नवल वाटतं. आता 3 आण्याच्या पिना घेऊन 10ची नोट देण्यातली गैरसोय मला पटत होती, पण नाथा इथे समोर फकीराच्या हातातल्या धुपासारखा उसासत होता. माझ्या त्या मुठीनं काच फोडण्याच्या कल्पनेने त्याला खूपच समाधान झालं. बाबा रे, there you R. मी तुला माझं अंतःकरण उघडं करून ह्या गोष्टी सांगतो त्याचं कारण हेच. तुझं आणि माझं जग निराळं असलं तरी तुझी आणि माझी वेवलेंथ जुळते. काय वेवलेंथ? वेवलेंथ म्हणजे म्हणजे असं की माझ्या हृदयात लागणारं स्टेशन तुझ्याही हृदयात लागू शकतं. नाथा आता उपमांच्या शोधार्थ रेडिओ विभागात शिरला होता.
तू त्याची काच फोडली असतीस, मी त्याचं तोंड फोडलं. म्हणजे मारामारी केलीस तू? नाथा मारामारीत पडणं शक्य नाही याची मला खात्री होती, कारण त्याचा तो भांग विस्कटला असता. मारामारी? छे, त्या गेंड्याच्या कातडीला मी हात लावीन? शरयूच्या देखत बोललो मी त्याला. शित्या, तोंड सांभाळून बोल, कुणाला बोलतो आहेस हे तू? माझी 101% खात्री आहे की नाथा यातलं काहीही शितू सरमळकरला बोललेला नाही, कारण एकतर शितू हा रोजच्या जेवणात ऑइलऐवजी क्रूड ऑइल खाणाऱ्यापैकी. त्याने नाथाच्या टाळक्यात 5 किलोचं वजन मारलं असतं. पण हॉटेलात मात्र शित्या तोंड सांभाळून बोल हे वाक्य नाथा एवढ्या मोठ्याने म्हणाला की आजूबाजूची मंडळी चमकून आमच्याकडे बघायला लागली. आता मीच शितू आहे असा त्यांचा गैरसमज होऊ नये म्हणून मी देखील असं म्हणालास तू शित्याला असं मोठ्याने म्हणालो. मंडळी पुन्हा पुढचे पदार्थ गिळायला लागली. मग भीतो की काय? लिली पेंडसेच्या वेळची गोष्ट मी तुला सांगितलीच होती. नाथाच्या गोष्टी या अशा अरेबियन नाईट्स मधल्या सुरस आणि चमत्कारिक कथांसारख्या अशा एकातून एक अशा निघतात. कोण लिली? पुन्हा माझा अजागळ प्रश्न. बाबा रे, ज्युनियरला आमच्या वर्गात लिली पेंडसे नव्हती का? Blue eyes. तिला वर्गात असताना पाहून प्रोफेसर वाकणे नावाच्या संस्कृत शिकवणाऱ्या खोकडाने वर्गाबाहेर जायला सांगितलं होतं. त्यावेळी मी देखील तिच्याबरोबर सहानुभूतीदर्शक वॉकआउट केला होता. वर्गात लिली नाही तर काय आहे? ही गोष्ट मी तुला सेसिल रेस्टॉरंटमध्ये सांगितली होती. बरं बुवा, आठवतं तुला? अरे आठवतं म्हणजे काय? बाबा रे, तुला कल्पना नाही, त्या क्षणी माझ्या आयुष्यातला एक ड्रामा घडत होता. सेसिलच्या फॅमिली रूम मधून मधु शेट्टे आणि श्यामा चित्रे बाहेर पडत होती. मी तुला श्यामा चित्रे दाखवली होती, या गोष्टी तू विसरतोस कशा? बरं, मधु शेट्टे आणि श्यामा चित्रेचा डिव्होर्स झाल्याचं तुला ठाऊकच असेल. म्हणजे त्यांचं लग्न झालं होतं, त्याशिवाय डिव्होर्स कसा होईल? वास्तविक ह्या मधुची आणि श्यामाची मी ओळख करून दिली. ही श्यामा माझ्या इंग्लिशच्या आणि सिव्हिक्सच्या नोट्स वाचून पास झाली. माझं अक्षर पाहून, आता तुला सांगायला हरकत नाही पण keep it to yourself हा, माझं अक्षर पाहून असल्या अक्षराचा मुका घ्यावा असं वाटतं असं म्हणाली होती. मी आपला चमकून आजूबाजूचं कुणी ऐकत नाही ना ते बघितलं, पण मंडळी भजी बटाटे वडे वगैरे चेपण्यात दंग होती. नाथा मात्र पुन्हा एकदा ऊर्ध्व लावून बसला होता. फर्स्ट इयरचा रिझल्ट लागला त्या दिवशी संध्याकाळी चौपाटीवर मावळत्या सूर्याच्या साक्षीनं टिळकांच्या पुतळ्याच्या पायथ्याशी बसून आपल्या लांब गुलाबी निमुळत्या बोटांनी वाळूत नाथा कामत अशी अक्षरं काढत मी तुला आजन्म विसरणार नाही नाथा असं मला तिनं वचन दिलं होतं.
मी आपलं मनात म्हटलं, चौपाटीवर वाळूत उभ्या उभ्या त्या बळवंतरावजी टिळकांना काय काय बघायला लागलं असेल कुणास ठाऊक. आणि काय सांगू तुला, आम्ही इंटरच्या वर्गात गेलो. जिमखाना कमिटीच्या इलेक्शन जुलैमध्ये झाल्या आणि ही श्यामा चित्रे ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात मला विसरली. त्या मधु शेट्ट्याच्या बॅडमिंटनवर भाळली. पण तिला कल्पना नव्हती की बॅडमिंटन कोर्ट म्हणजे लाईफ नव्हे, संसार is a different thing. कॉलेजच्या पोर्चमध्ये माझ्या अंगावरून जात होती, पण तिच्या एका दृष्टिक्षेपाला मी महाग झालो होतो. वरच्या मजल्यावरचा मधु शेट्टे तिला दिसत होता, पण खाली पायरीवर उभा असलेला नाथा कामत दिसत नव्हता. वास्तविक कॉलेजच्या फिशपॉन्डमध्ये नाथ हा माझा हे गाणं म्हणा अशी तिला चिठ्ठी मिळाली होती. पण कॉलेजच्या गॅदरिंगला मधुकर मन मन फिरत करी गुंजारवाला ही चिठ्ठी मिळाल्यावर ही बेवफा मधु शेट्ट्याकडे बघून हसत होती असं शांता गोळेने मला सांगितलं. मी गॅदरिंगवर बहिष्कार टाकला होता. फक्त शांताच्या भावगीत गायनाला पेटी वाजवायला गेलो होतो. वा, तू पेटीही वाजवतोस वाटतं नाथा. शांता गोळेला टँजंट मारून त्याला दुसऱ्या दिशेला लावावं म्हणून मी म्हटलं. नाही रे, फक्त सूर धरू शकतो. शांता गोळे, तू बोलल्या विना मी गायली होती. अरे काळी पाच पट्टी होती तिची. बाबा रे, शतका शतकातून असला आवाज एखादाच येतो. अरे टाचेपर्यंत लांब शेपटा होता तिचा. वास्तविक शतका शतकातून येणारा आवाज आणि टाचेपर्यंत लांब शेपटा याचा अर्थाअर्थी काही संबंध नाही. पण एकाच फिल्मवर दोन दोनदा फोटो काढल्यावर होतं तसलं ते नाथाचं बोलणं ऐकण्यात मी सरावलो होतो. शांता गोळे म्हणजे तू कधी नरगिसचं फूल पाहिलंस? नरगिस नावाचं फूल असतं हे आज प्रथम तुझ्याकडनं ऐकतोय. तू उर्दू पोएट्री वाच. आ हा, कसल्याशा आठवणीने मोरासारखा आपलाच खांदा शहारवत नाथा म्हणाला. तू उर्दू पोएट्री वाच. शांता गोळे म्हणजे चमनमध्ये बहार आल्यावर, गुले नरगिसवर, शबेरात संपल्यावर पडलेलं शबनम होतं. आता माझं उर्दू हे हमारे बगीचे में खिला हुआ फुलदणाना किंवा ऑटो दिलबहार या पलीकडे कधी गेलं नाही. त्यामुळे नाथा काय बोलत होता त्यातलं एक अक्षरही मला कळलं नाही. पण आता उगीच शांता पुराण नको म्हणून मी देखील आहा काय सिमिली आहे असं म्हणालो. पण माझ्या त्या आहाने नाथा पेटला. बाबा रे, तू पाहिलं नाहीस तिला. She walked in beauty like starlit night. Natha आता इंग्रजीत शिरला होता. चालायचं, चहा थंड होतोय बघ. त्याला भूतलावर खेचायचा म्हणून मी म्हटलं. पण नाथा अजून हिंदकळतच होता. त्याला मेन लाईनीवर आणावं म्हणून मी म्हटलं, अरे पण त्या शरयूचं काय झालं? हा हो सांगतो. मी 4 आणे शितू सरमळकरच्या अंगावर भिरकावले. कीप the change म्हणून त्याला सांगितलं आणि ती 10ची नोट शरयूच्या हातात दिली. तिच्या बोटांचा स्पर्श झाला आणि काय सांगू बाबा रे, मी अक्षरशः महिरलो. काय झालो? महिरलो. महिरलो. मराठीत असं काहीतरी क्रियापद आहे ह्याची मला कल्पना सुद्धा नव्हती. महिरलो म्हणजे?
तुला महिरणं ठाऊक नाही? एखाद्या भिकाऱ्याच्या फाटक्या गंजी फ्रॉककडे बघावं तसं माझ्याकडे बघून नाथा म्हणाला. तुला महिरणं ठाऊक नाही? महिरणं म्हणजे तुला कधी मुंग्या आल्या? मुंग्या? हो, खूप वेळा. वातामुळे असं होतं असं म्हणतात. मी आपला इहलोक सोडायला तयार नाही आणि नाथा आपला सारखा चंद्रलोकात. तुला वातामुळे होत असेल. तरुणीचा पहिला स्पर्श ज्याला झाला नाही त्याला महिरणं काय ते कळणार नाही. आता उगीच वाद नको म्हणून मी तो अपमान लठ्ठ कपातल्या चहाबरोबर गिळला. एरवी तरुणीचा पहिला स्पर्श म्हणजे काय ते न कळायला मी काय जरठ विवाह केला नव्हता. सुमारे 14 वर्षापूर्वी समोरच्या होमातला धूळ डोळ्यात जात असताना त्या अजीर्ण झालेल्या बेडकाच्या आवाजाच्या भटजीनं शेजारच्या पाटावर बसलेल्या तरुणीला हाताला हात लावा असं म्हटलं होतं. तेव्हा त्या नवोढा का काय म्हणतात त्या नमुन्याच्या तरुणीनं तुपाचा द्रोण होमात उलटा करता करता माझ्या हाताला हात लावला. तेव्हा सबंध शरीराला आलेली झिंझिणी मी इतक्या वर्षात विसरलेलो नाही. पण आता त्यालाच महिरणं म्हणतात, मला काय ठाऊक. नाथाने विले पार्ले ते चर्चगेट हा प्रवास कधी एका अखंड लोकलमध्ये बसून केला नाही. सांताक्रूज आलं रे आलं की शारदा अमलाडी म्हणून विंचू चावल्यासारखा खाली उतरायचा. खारला देवकी कोठारे, वांद्र्याला प्रियंवदा गुप्ते, तिथून पुढे मग दादर आणि मग एकदम ग्रँट रोड. लोअर परळ स्टेशनात सुंदर तरुणी सापडणं हे म्हणजे तांबे आरोग्य भुवनात मटण पॅटीस मिळण्या इतकं दुराप असतं. एकदा त्याच्या त्या अमलाडी कालखंडात तो सांताक्रूजला उतरला नाही. तेव्हा मी त्याला सहज म्हटलं, काय रे, तुझी अमलाडी बाई नाही वाटतं आज गाडीला? पुन्हा कधीही दिसणार नाही, लग्न होऊन बेंगलोरला गेली. नाथाने शारदा अमलाडी हे खातं बंद करून टाकलं होतं. नाथा कामत आता 40ला आला आहे, पण अजूनही खाती उघडतो. 4 दिवस हिशोब मांडतो आणि मग एक दिवस खातेदार गळ्यात काळी पोत बांधून अदृश्य होतात. नाथा पान उलटतो, पण अजून उत्साह ओसरलेला नाही. अजूनही तो कॉलेज उघडण्याच्या सुमाराला जुन्या बायका जसं अष्टसिद्धिविनायकाचं व्रत करून पुळ्याचा, पालीचा, रामटेकचा वगैरे गणपती करून येतात, तसा 21 जून ते 30 जूनच्या आठवड्यात विल्सन ते रुईया चक्कर मारून सीझन कसा काय आहे ते बघून येतो. अजूनही तो रोज गुळगुळीत दाढी करतो. हात रुमालावर सेंट टाकायला विसरत नाही. शर्टची आणि पॅन्टची इस्त्री जराही चुरगळलेली नसते. केस आता तुरळक होत चालले आहेत, कपाळावरून माघार घेत चालले आहेत, पण वळण तेच, तसाच चोपून काढलेला भांग, याडलेच्या ब्रिलियंटाईनची तीच तुकतुकी, तसाच काटकोळा, हातावर तो फ्रेंच लिननचा कोट तसाच टाकलेला, बुटांचं पॉलिश पावसात देखील तसंच चमकदार. आजवर एखाद्या तेलाच्या, टूथपेस्टच्या, साबणाच्या, गेला बाजार बूट पॉलिशच्या कंपनीने तरी त्याला जाहिरातीसाठी का वापरला नाही ते कळत नाही. ओठावर मिशी फुटली त्या वयात जशी कोरली होती तशीच अजूनही आहे. नाथाचं शारीरिक आणि बौद्धिक वय वाटेतच थांबलंय.
पण हे सगळं जरी खरं असलं तरी आमच्या चौकस गावात एकाही इस्मानं त्याला एखाद्या ची सौका बरोबर हिंडताना किंवा एखाद्या मुलीची टिंगल करताना कधी बघितलं नाही. एखादी कविता वाचावी तसा तो तरुणींना आपादमस्तक वाचत जातो आणि मनाशी अन्वयार्थ लावतो. त्याच्या दृष्टीत पाप नाही. उभं गाव त्याला रोमियो कामत म्हणतं, पण त्याच्या वामांगी खरी हाडामासाची जुलिएट कधी कोणाला दिसली नाही. मला वाटतं त्याच्या त्या महिरण्यासाठी त्याला प्रत्यक्षात कुठल्याही तरुणीचा हात धरावा लागत नसावा. लौकिकातला नाथा तसा अनाथच राहिलाय. मुली सांगून यायच्या वयात सांगून आल्या, हल्ली तेही बंद झालं. पण नाथा हा नाउमेद होणाऱ्याच्या वंशातला नव्हे. कामतांच्या घराण्यात आम्ही मोडू पण वाकणार नाही. शरयू प्रधानच्या लग्नाची पत्रिका हातात घेऊन नाथा मला सांगत होता. कामतांच्या घराण्याशी आडनावाखेरीज कसलंही साम्य नसलेल्या नाथाची मला हल्ली हल्ली दया यायला लागली होती. त्याच्या नामावळीतल्या एकूण एक कुलकन्यका आता पुत्रवती बभुव झाल्या होत्या. आपल्या मिस्टरांची नाथाशी ओळख करून देत होत्या. आणि एक श्यामा चित्रे आणि मधु शेट्टेचा झालेला डिव्होर्स वगळला तर बाकी सगळ्या जणी दिल्या घरी सुखी होत्या. आणि श्यामा चित्रे सुद्धा शेट्ट्याशी काडीमोड घेऊन मेजर चोप्रा नावाच्या पंजाबी पहलवानाशी लग्न करून अंबाल्याला गेली होती. हा तपशील सुद्धा मला नाथानेच पुरवला होता. इलस्ट्रेटेड विकलीत तिचा त्या धटिंगणाबरोबर आलेला फोटो दाखवून शेवटी रानडुक्कर आवडला तिला असं म्हणाला होता. पूर्वी मी नाथाला चुकवत असे, पण हल्ली त्याची दया यायला लागल्यापासून पुष्कळदा मी होऊन त्याला हटकतो. बरेच वेळा एकच गाडी गाठायला आम्ही निघतो आणि अजूनही एखादं शिडशिडीत पातळ रस्त्यातून गेलं की नाथाची मान न चुकता उलटी वळते. सुषमा नेने, डॉक्टर नेन्यांची मुलगी, रुपारेल्लाय, डोळे छान आहेत, थोडेसे श्यामा चित्रेसारखे. नाथाने राणा संघासारखे अनेक घाव झेलले, पण श्यामा चित्रेचा घाव जरा खोल गेलाय. एकदा एका सकाळी 8 वाजता फाटक उघडून आमच्या घरी आला. काहीतरी खाजगी बोलायचंय म्हणाला. खाजगी बोलायचं म्हटल्याबरोबर आमच्या हिचे कान टवकारले. काय लग्न बिग्न जुळवलं की काय नाथा भाऊजी? मी तिला नाथ महात्म्य ऐकवलंच होतं. आता लग्न काय जुळवतेस, तूच बघ एखादं स्थळ. मी नाथासमोरच तिला म्हणालो. अहो स्थळ काय 56 नाहीत, पण यांच्या पसंतीला यायला हवं ना. यांना हवी असेल एखादी अप टू डेट बायको. आमच्यासारख्या काकू ब्रँड कुठनं पसंत यायला? आमची ही तशी स्पोर्ट आहे. मी नाथाबरोबर निघालो. जुहूला जाऊया. त्याच्या चेहऱ्यावरचं गांभीर्य पाहून मीही काही न बोलता निघालो. तुला श्यामा चित्रे आठवतच असेल. हो तर, चौपाटीवर वाळूत तुझ्या नावाची अक्षरं वगैरे. She is dead. म्हणजे आत्महत्या केली तिनं. आजच्या टाइम्सला आलंय.
मेजर चोप्राची बायको बंदुकीची गोळी झाडून घेऊन त्या शेट्ट्याशी मॅरेज केलं ना तेव्हाच वाटलं होतं. त्यातून हा तर आर्मीतला माणूस, शूट सुद्धा केलं असेल त्यानं तिला. नाथाने हातरुमाल काढून डोळे पुसले. सकाळी अशा प्रसंगी बाहेर पडताना देखील हातरुमालावर सेंट टाकायला तो विसरला नव्हता. नाथाच्या दृष्टीने अंतःकरणाला पीळ पाडणाऱ्या अशा त्याच्या अनेक दर्दभऱ्या कहाण्या त्याने मला ऐकवल्या होत्या, पण त्याच्या डोळ्यात कधी पाणी पाहिलं नव्हतं. आणि आज नाथा कामत इथे चक्क माझ्यासमोर बसून रडत होता. जाऊ दे रे, चालायचंच जीवनात. अशा प्रसंगी उचित वाक्य बोलायला शिकवणारा एखादा पोस्टल कोर्स असला ना तर सांगा, मी घ्यायला तयार आहे. त्या क्षणी टिळकांच्या पुतळ्याला वाचा फुटली असती तर नाथा कामत आणि श्यामा चित्रेची भेट झाली होती का हो, एवढाच प्रश्न मी त्यांना विचारला असता. त्यानंतर 6 महिन्यातच मी नाथाला बोहल्यावर चढवला. कुण्या वागळे नामक सज्जनाची BA BT होऊन अनेक वर्ष गोडाऊनमध्ये पडून राहिलेली एक ठेंगणी ठुसकी गासडी अंतरपाटापलीकडे उभी होती. तिने नाथाच्या गळ्यात माळ घातली आणि नाना कामत आणि आई कामतांच्या वृद्ध डोळ्यात आसवं तरारली. त्यानंतर 4-5 दिवसातच हातात पिशवी घेऊन आमच्या दाराशी आला. रविवारचा दिवस होता. मी बाहेरच होतो. सुट्टीच्या दिवशी पायपुसणं झटकायची कामगिरी आमच्याकडे असते. हातातल्या पिशवीला झोके देत म्हणाला, अरे न्यूज. कसली रे? अरे आमची वाईफ आणि श्यामा चित्रे विल्सनला एकाच वेळेला होत्या. माझ्या हातातलं पायपुसणं खाली पडलं. आपल्या प्रेम प्रकरणाची खातेवही त्या नववधू पुढे उघडली की काय? नाथा, अरे श्यामा चित्रे हा विषय तू तुझ्या नव्या कोऱ्या बायकोशी बोललास? मी नाही रे, तीच म्हणाली. म्हणजे म्हणजे असं की आम्ही इंटरला होतो त्यावेळेला ही फर्स्ट इयरला होती. लेडीज इंटरच्या मुली लेडीज कॉमन रूम मध्ये श्यामा चित्रेला माझ्यावरून चिडवत होत्या म्हणे. हिला सगळं आठवतंय. पण नाथा, अरे तुझं श्यामावर प्रेम होतं वगैरे काय बोलला नाहीस ना तू तिला? इतक्या वर्षांचा सांसारिक अनुभव हातात पायपुसणं घेऊन बोलत होता. छे छे, उलट मी तिला हसरत खंजिरीचा शेर ऐकवला. बुलबुलने गुल देखा. बाबा रे, मराठीत न सांग. म्हणजे असं की चमनमध्ये बुलबुल गात होता, अनेक फुलं त्याच्याकडे पाहत होती, आरजू करत होती, इंतजार करत होती. कसला जार? इंतजार म्हणजे वाट पाहत होती. पण फुलं फुलली, कुस्करली, पण बुलबुल आपल्या गाण्यात मस्त होता. एकाही फुलाचा दाग त्याने दिलाला लावून घेतला नाही. काही कळलं नाही तू काय म्हणालास ते. पण तिला संशय नाही ना आला? संशय? छे छे, उलट खुश झाली. बाबा रे, बायकांच्या दिलाला कशी फुंकर घालावी हे तुला नाही कळणार. हे म्हणजे सेतूत मुरुम टाकता टाकता एखाद्या माकडाने बायको कशी सांभाळावी यावर प्रवचन देऊन प्रभू रामचंद्राला टोचण्यापैकी होतं. तेवढ्यात सायकलवरून एक पातळ भुरदिशी गेलं. नाथाची मान लगेच 360 अंशातून.
ललिता दिघे, काय कॉम्प्लेक्शन आहे. अच्छा जातो मी. गेला. मी आपला पायपुसणा हातात धरून थक्क होऊन त्याच्याकडे बघत राहिलो. तेवढ्यात चार पावलं टाकून गेला आणि माघारी वळला. हातातली पिशवी माझ्या डोळ्यापुढे नाचवत म्हणाला, इथे साबुदाणे कुठे मिळतात रे? साबुदाणे? हो, उद्या वाईफला उपास आहे एकादशीचा. हे बघ, किराणा भुसार मालाचं दुकान अशी पाटी असलेल्या कुठल्याही दुकानात जा, तिथे मिळतील. आणि शितू सरमळकरच्या welcome स्टोअर्समध्ये जाऊ नकोस, नाहीतर तिथे तुला दिसायचा एखादा ताटवा. पण नाथाचं लक्ष माझ्या बोलण्याकडे नव्हतं. मगाशी सायकलवरून गेलेलं ते ललिता दिघे का कुणाचं पातळ पदराबरोबर शेपटा उडवत माघारी वळलं होतं आणि नाथाची मान पुन्हा एकदा 360 अंशातून वळत होती आणि गळ्यातून त्याचा तो आवाज येत होता, गटर गम गम.